हनुमान चालीसा तु गोसावी तुळशीदास यांनी चाळीस ओव्यामध्ये हनुमानची स्तुती आणि भक्ती यांचा स्तोत्र आहे. भगवान हनुमानची महिमा आणि त्यांचे गुणांचे वर्णन यामध्ये केले आहे. हनुमान चालीसाचे महत्त्व एक चमत्कारिक नाही, आप आपले मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक विकास करण्यास सहाय्य होत असते. आणि वैज्ञानिक व्याख्या हे सिद्ध करते की ही केवळ आस आस्थेचा विषय नाही, परंतु याचे लाभ वास्तविक आणि व्यावहारिक आहे. अवधी भाषेमध्ये लिहिलेले हे स्तोत्र सरळ आणि सुलभ आहे. हे कोणत्याही वयोगटातील व्यक्ती सहजपणे हे स्तोत्राचे पठण करू शकतो. हनुमान चालीसा हे केवळ धार्मिक आणि आध्यात्मिक ग्रंथ नसून याचे वैज्ञानिक महत्त्व अनन्यसाधारण आहे. याच्या वाचल्याने शारीरिक, मानसिक आणि आध्या आध्यात्मिक संतुलन प्राप्त होण्यास मदत होत असते. ही वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर हे मंत्र साऊंड थेरपी आहे, जे आपले स्वास्थ्य चांगले होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर त्याचे वैज्ञानिक महत्त्व पण खूप आहे. हनुमान चालीसाचे उच्चारण विशिष्ट ध्वनी आणि लयबद्धतानुसार युक्त आहे, जे आपले मस्तिष्क आणि शरीरावर सकारात्मक प्रभाव पाडत असते. याच्या जापच्या उच्चारणामुळे अल्फा वेव्स उत्पन्न होत असते, जे आपले तणाव कमी करण्यास मदत करत असते. याचबरोबर मानसिक शांती प्रदान करण्यास मदत होत असते. संस्कृ संस्कृत आणि अवधी भा शब्दांच्या उच्चारणामुळे शरीराच्या कोशिकांचे कंपन होत असते, त्यामुळे आपल्या शरीरात ऊर्जेचा प्रवाह वाढत असतो. हनुमान चालीसाचे नियमित पठण केल्याने घाबरणे, चिंता, अस्वस्थता कमी करण्यास मदत होत असते. यामध्ये अशी शब्दरचना आहे की जे आपले मानसिक स साहस आणि आत्मविश्वास वाढण्यास मदत होत असते. जसे की नासो रोग हरे पीरा, मन क्रम वचन ध्यान जो लावे, ह्या पंक्ती आपली अवचेतन मनाला सकारात्मक भर पडत असते. हनुमान चालीसाचे वाचन धीर गंभीर स्वरूपात वाचन केल्याने आपले श्वसन प्रणालीमध्ये ऑक्सिजनचा प्रवाह वाढण्यास मदत होते, ज्यामुळे हृदय स्वास्थ्यामध्ये सुधार होण्यास मदत होत असते. ते प्राणायाममध्ये जसे आपणास लाभ मिळतात त्याचे आपल्याला याचा लाभ होत असतो. हे शरीरात प्राणशक्तीला जागृत करण्यास मदत होत असते. यामुळे आपले रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होत असते. वैज्ञानिक शोधामधून जाप आणि मंत्रातून निघालेले ध्वनी तरंगे पाण्याच्या कणामध्ये सकारात्मक प्रभाव पडत असतो, कारण आपले शरीर सत्तर टक्के पाणीपासून बनलेले. हनुमान चालीसाचा वाचनाने शरीरात आतमध्ये मायक्रो व्हायब्रेशन होत असते, जे आपल्या कोशिकांचे स्वास्थ्य राखण्यास मदत होत असते. हनुमान चालीसा वाचल्याने गामा ब्रेन वेव्स सक्रिय करण्याची क्षमता असते, जे मस्तिष्कमध्ये सतर्कता आणि ध्यान केंद्रित करण्याची शक्ती वाढवत असते, जे मेडिटेशन आणि मानसिक शक्ती वाढवण्यासाठी मदत होत असते. हनुमान चालीसा वाचल्याने आसपासची ऊर्जा शुद्ध आणि सकारात्मक होत असते. यामुळे नकारात्मक ऊर्जा आणि वास्तुदोषाचा प्रभाव कमी होण्यास मदत होते. हनुमान चालीसाच्या वाचनाने शब्द आणि भावना मस्तिष्कमध्ये डोपामिन आणि सेरोटोनिन असे खुशीचे हार्मोनचा स्तर वाढवण्यास मदत होते, जे हे व्यक्ती सकारात्मक आणि खुश सुखहार बनवण्यास मदत होत असते. हनुमान चालीसा पाठ वाचल्याने आपले मस्तिष्क सकारात्मक व्हायब्रेशन ग्रहण करत असतात. ध्वनी तरंगे आपल्या मस्तिष्कामध्ये एंडोर्फिन नावाचे हार्मोन्सच्या स्राव वाढवण्यास मदत होत असते, जे तणाव आणि चिंता दूर होण्यास मदत होते. हे सिद्ध झाले आहे की जर कोणी कोणत्याही प्रेरणादायी सामग्रीला सारखे सारखे उच्चारत असेल तर त्याचे अवचेतन मन गहराईमध्ये जात असते. हनुमान चालीसाचे शब्द आंतरिक शक्ती प्रदान करत असते, ज्यामुळे आपले आत्मविश्वास वाढण्यास मदत होते. हनुमान चालीसाचे उच्चारण ध्वनीमुळे तरंगे एक सकारात्मक ऊर्जा क्षेत्र निर्माण होत असते, जे ऊर्जा क्षेत्र वातावरण शुद्ध करत असते, कोणत्याही नकारात्मक ऊर्जापासून दूर ठेवण्यास मदत हो होत असते. ध्यान आणि मंचुरियनामुळे शरीरातील ऑक्सिजनचा प्रवाह चांगला होण्यास मदत होत असते. आपले हृदय स्वस्थ राहण्यास मदत होत असते. त्याचबरोबर रक्तदाब नियंत्रण राहण्यास मदत होते. हनुमान चालीसाचे काही पंक्ती जसे नासरोग हरे सब पीरा शरीरात ऊर्जा प्रदान करण्यास मदत हो होत असते. हनुमान चालीसाचे डोक्यामधील न्यूरोट्रान्समीटर सक्रिय होते, जे आपली विविध प्रकारमध्ये संपर्क स्थापित करत असते, ज्यामुळे आपली एकाग्र शक्ती आणि स्मरणशक्ती वाढण्यास मदत होत असते. हनुमान चालीसा वाचल्याने हळू आणि श्वास घेण्याची प्रक्रिया शरीराला रिलॅक्स बनवत असते, जे मेलाटोनिन हार्मोन्सचा सक्रिय होत असतात. त्यामुळे आपली झोपेची गुणवत्ता सुधारण्यास मदत होत असते. हनुमान चालीसा वाचताना श्वास आणि ध्वनी नियंत्रणात सुधारणा होत असते. त्याचबरोबर नियमित वाचल्याने आत्मविश्वास आणि संभाषण क्षमता वाढण्यास मदत होत होत असते. त्याकरता आपण हनुमान चालीसाचं नियमित वाचन करावे व आपल्या आरोग्याच्या समस्येपासून आपल्या सुटका होण्यास मदत होईल.